News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पुलावर जीव धोक्यात, अहिल्यानगरात अपघाताचा सापळा, 300 मीटर रस्ता बनला जीवघेणा. वाकोडी व दरेवाडी या गावांना जोडणारा मेन रोडपासून सुमारे 300 मीटरचा शिवरस्ता पूर्णपणे जीर्ण झाला असून त्यावरील छोटा पूल मोडकळीस आला आहे. खड्ड्यांनी भरलेला रस्ता व पावसाळ्यात साचणारे पाणी यामुळे ग्रामस्थांच्या दैनंदिन प्रवासाला गंभीर अडथळे निर्माण झाले आहेत. या रस्त्यावरील छोटा पूल इतका खचला आहे की वाहन चालकांसह शालेय विद्यार्थी, शेतकरी व वृद्ध नागरिकांच्या जीवाला सतत धोका निर्माण झाला आहे. शेतमाल वाहतूक, वैद्यकीय आणीबाणी सेवा व गावोगावीचे दळणवळण या सगळ्यावर याचा थेट परिणाम होत असून ग्रामस्थांना रोजच्या रोज धोकादायक परिस्थितीतून प्रवास करावा लागत आहे. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. हा रस्ता व पूल आमच्या गावांची जीवनवाहिनी आहे. याच्या दुरुस्तीशिवाय सुरक्षित प्रवास अशक्य आहे, असा इशारा देत ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे स्पष्ट केले की काम त्वरित हाती न घेतल्यास मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
मध्ये ॲम्ब्युलन्स पण येऊ शकत नाही. मुलांना कच्चा रस्ता असल्यामुळं मुलं बाहेर पण पडू शकत नाहीत खेळण्यासाठी म्हणा किंवा शाळेत जाण्यासाठी व्हॅन पण येत नाही. आम्हालाच पायी जावं लागतं सोडायला, पायी आणायला पण जावं लागतं त्यांना. आणि आमचे सगळे आर्मीमध्ये असल्यामुळं लेडीजच राहतात तिथं सगळ्या. तर कृपया आमच्याकडे लक्ष द्या सगळ्यांनी. कळकळीची विनंती आहे, कारण काही जर झालं तर जबाबदार कोण राहणार? मुलं जर पडले किंवा आम्हाला काही लागलं तर आम्हाला म्हणजे हॉस्पिटलला नेण्यासाठी सुद्धा कोणी नाही इथं. तर कळकळीची विनंती का कृपया रस्त्याचं काम मार्गी लावा.
आमचे मिस्टर सगळे आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे आम्हाला बायकांना तिथं राहावं लागतं, मुलांना स्कूलमध्ये सोडायला. मग देशाची सेवा करतात ते, मग आम्हाला आमच्यासाठी काही आहे का नाही? आमचा रस्ता महत्त्वाचा आहे. रस्त्याचं काम प्लीज कृपया करून करा.
महिला वाकोडी फाट्यावर राहतो. आमचे सर्वांचेच मिस्टर आर्मीमध्ये आहेत आणि आम्ही एकट्याच असतात ना, त्यामुळे रस्ता खूप कच्चा आहे. वाकोडी दरेवाडी शिव रस्ता आहे आणि तिथं एक ओढा आहे. तो पूल पण म्हणजे तुटला तर मग आमचं बाहेर निघणं पण मुश्किल होईल. मुलांना ट्युशनला सोडलं, स्कूलला सोडणं, हे साऱ्यातमध्ये आम्हाला खूप प्रॉब्लेम येतो. प्रत्येक गोष्टीला बाहेर जावं लागतं, पायी जाण्याचं सुद्धा मुश्किल आहे. त्यामुळं तुमची विनंती आहे तुम्हाला की लक्ष दे.
आज आमच्या वाकोडी ग्रामपंचायत परिसरातील नागरिकांचे निवेदन घेऊन आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो होतो. विषय तसा तिथं जो दरेवाडी आणि आपला वाकोडी यांचं शिव रोड, आमले वस्तीला जाणारा रोड आहे, तर त्या रोडची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. तिथं आम्ही कलेक्टर साहेबांना त्याबद्दलचे फोटो दाखवले आणि आम्ही सर्व विषय त्यांच्या मार्गी घातला. तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला विचारलं की तुम्ही खाली ग्रामपंचायतकडे गेले होते, तर सदर महिला सर्व ग्रामपंचायत तिथलचे जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांना काय वारंवार तिथं त्याचा पाठपुरावठा करूनही त्यांना कुठल्याही प्रकारचा रोड झाला नाही. आता पावसाळ्यात तिथं आले तर इतकी दयनीय अवस्था आहे की तो पूल एक खचला आहे, म्हणजे तिथून जाणारा एक नाला आहे थोडा, ते पुलावरून येणं इतकं धोकादायक झालंय की यांना जीव मुठीत धरून तिथून यावं लागतं. तर त्या महिलांनी कलेक्टरांना, सर्व महिलांनी, त्यांच्या नागरिकांनी अत्यंत तळतळून सर्व गोष्टी सांगितल्या. कारण ज्यावेळेस कलेक्टर साहेबांनी पण त्या विषयाची गांभीर्याने दखल घेऊन येत्या काही दिवसात आम्ही याच्यावर काय करता येईल त्याबद्दल आश्वासन दिलंच आहे. पण आम्ही या माध्यमातून तिथलच्या स्थानिक नेत्यांना सांगतो की समजा सर्व घरपट्टी सर्व गोष्टी भरून पण समजा त्या तिथलच्या नागरिकांना सुविधा मिळत नसल्या, त्या लोकांना एवढा त्रास सहन करत असला, तर पुढच्या वेळेस आता ज्या येणाऱ्या निवडणुका आहे त्यावेळी मग ज्यावेळेस हे मतदान मागायला येतील तर त्यावेळेस यांच्या कुणीही मतदानाची अपेक्षा करू नये. कारण ह्या लोकांनी जो त्रास सहन केला आहे, आज लहान लेकरं आहे, उद्या कुणी पुलात घसरून पडलं, काय झालं, उद्या जीवाचा धोका झाला तर याची जबाबदारी घेणार कोण? तर आमची विनंती आहे, म्हणजे आम्ही जसं कलेक्टर साहेबांना तसं स्थानिक नेत्यांना पण आम्हाला तिथलच्या ग्रामपंचायत सदस्य असतील, आम्हाला त्यांची विनंती या लोकांची गांभीर्याने दखल घेऊन त्यांचा विषय लवकरात लवकर मार्गी लावा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.